आज दिनांक दोन नऊ चोवीस रोजी कळंबी महागाव येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही पोळा सण मोठ्या थाटामाटात व मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ सर्व गावातील बैल जमा होण्याला सुरुवात झाली. येथे बैल जमा होऊन गावातील बरेचसे लोक महादेवाचे गाणे म्हणायला सुरुवात झाली. त्यानंतर हनुमंताच्या पाराजवळ आणखी थोडा वेळ थांबून थेट बस स्टँडजवळ सर्व बैल जमा होऊन गावातील प्रत्येक मनुष्य हा बैलांना जुन्या पद्धतीने घाट लावून त्यांचे पूजन करून आणखी महादेवाच्या गाण्याला सुरुवात करण्यात आली होती. पोळ्या उत्सवाच्या सणाला बाहेरगावी असणारे लोक या पोळा सणाला गावी येतात. गावातील प्रतिष्ठित नागरिक, गावातील पोलीस पाटील व सर्व गावकऱ्यां मिळून हा पोळा सण साजरा करण्यात येतो. U T V news, Shrikrishna Pawar.